नमस्कार, मी सुजाता शेकडे. आपण पाहत आहात लय भारी न्यूज. सातारा मतदारसंघातील यावेळची निवडणूक सुद्धा जोरदार रंगतदार होणार असंच दिसतंय. भाजपचे उमेदवार udayan raje bhosale आणि राष्ट्रवादीचे उमेदवार shashikant shinde यांच्यात जोरदार टक्कर होईल असं चित्र आता दिसतंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत udayan raje bhosale यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती आणि त्यात ते विजयी सुद्धा झाले होते. पण सहा महिन्यातच त्यांचं मनपरिवर्तन झालं आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पक्ष बदलामुळे उदयनराजेंनी त्यावेळी खासदारकीचा राजीनामा दिला होता. त्यावेळच्या विधानसभेच्या सार्वजनिक निवडणुकांसोबत सातारा लोकसभा मतदारसंघातील पोटनिवडणूक सुद्धा घेण्यात आली होती. त्यावेळी उदयनराजे यांच्या विरोधात निवृत्त I A S अधिकारी श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढवली होती. अर्थातच ते राष्ट्रवादीचे उमेदवार होते. या निवडणुकीच्या वेळी झालेल्या विधानसभा निवडणुकीत कोरेगाव मतदारसंघातून shashikant shinde निवडणूक लढवित होते. त्यावेळी सर्वांनाच वाटलं होतं की उदयनराजे व shashikant shinde या दोघांचाही सहजपणे विजय होईल, कारण दोघेही मातब्बर नेते होते. उदयनराजेंच्या विरोधात असलेले श्रीनिवास पाटील हे तसे कमी ताकदीचे उमेदवार होते. shashikant shinde यांच्या विरोधात असलेले महेश शिंदे हे तर फारच नवखे होते. त्यामुळे श्रीनिवास पाटील व महेश शिंदे निवडून येतील असं त्यावेळी कोणालाच वाटलं नव्हतं. पण लोकशाहीची किमया बघा, मतदारांनी उदयनराजे व shashikant shinde या दोघाही बलाढ्य उमेदवारांना पराभूत केलं. फरक इतकाच, उदयनराजे लोकसभेला हरले होते आणि shashikant shinde विधानसभेला हरले होते. त्यावेळच्या प्रचारामध्ये शरद पवार यांनी भर पावसात भाषण ठोकलं होतं. त्या भाषणामुळे महाराष्ट्रातील जनतेमध्ये सहानुभूतीची लाट आली होती. या लाटेत उदयनराजेंचा पराभव झाला. कोणालाही वाटलं नव्हतं तरीही शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे त्यावेळी विधानसभेत चोपन्न आमदार निवडून आले. पण आश्चर्य म्हणजे ज्या मतदारांनी उदयनराजेंना हरवलं त्याच मतदारांनी शशिकांत शिंदेंनाही हरवलं. गंमत बघा, कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रावर एकाच दिवशी एकाच वेळी लोकसभा व विधानसभा अशा दोन निवडणुकांसाठी ईव्हीएम ठेवण्यात आली होती. म्हणजे ज्या मतदाराने उदयनराजेंच्या विरोधात श्रीनिवास पाटील यांच्या घड्याळ चिन्हाला मत दिलं, त्याच उमेदवाराने त्याच वेळी shashikant shinde यांच्या घड्याळाला मतदान दिलं नाही. एक मत घड्याळाला आणि दुसरं मत धनुष्यबाणाला असा गेम मतदारांनी तेव्हा केला. म्हणूनच कोरेगावच्या मतदारांचं कौतुक केलं पाहिजे. त्यांनी विचार करून योग्य पात्रतेचा उमेदवार कसा निवडावा याचा आदर्श अख्ख्या महाराष्ट्रासमोर नव्हे देशासमोर घालून दिला. आम्ही मतदार कुणाचे गुलाम नाही, योग्य पात्रतेचा माणूस कसा निवडावा याची आम्हास अक्कल आहे, असा संदेश कोरेगावमधील मतदारांनी आपल्या लोकशाही महाराष्ट्र आपल्या लोकशाही राष्ट्राला दिला होता.
काळाचा महिमा बघा, गेल्या वेळी एकाच दिवशी एकाच वेळी पराभूत झालेले उदयनराजे व शशिकांत शिंदे आत्ताच्या लोकसभा निवडणुकीत आमने सामने आले आहेत. थोडक्यात दोन पडेल पैलवान कुस्तीच्या आखाड्यात उतरले आहेत. उदयनराजे व शशिकांत शिंदे या दोघांनाही जनतेने नाकारलं होतं, पण या दोघांनाही जनतेच्या माथी मारण्याचं काम भाजप व राष्ट्रवादीने केलं आहे. उदयनराजे व शशिकांत शिंदे या दोघांचा मागच्या वेळी का पराभव झाला होता, जनतेने या दोघांना एकाच वेळी एकाच दिवशी का धडा शिकवला होता, याचाही एक स्वतंत्र व्हिडिओ आम्ही लवकरच तुम्हाला दाखवणार आहोत. मागच्या वेळी या दोघांना जनतेने अद्दल घडवली होती. आता यावेळी दोघांपैकी जनता कोणाला तारणार व कोणाला बुडवणार याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे अशाच घडामोडींसाठी पाहत रहा लय भारी.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.